नमस्कार मित्रांनो, Kokanchi zuluk यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मागच्या वेळी मी तुम्हाला माझा हा छोटासा फिश अक्वेरियम दाखवला होता. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या घरी जर छोटासा फिश अक्वेरियम आणायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो तो म्हणजे फिश अक्वेरियममध्ये मासे कुठचे ठेवायचे. तर आज मी तुम्हाला याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, हा माझा छोटासा फिश ॲक्वेरियम आहे आणि यामध्ये मी जवळजवळ पाच सहा प्रकारचे मासे ॲड केलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या हॉबीमध्ये नवीन असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वात पॉप्युलर जो मासा आहे तो म्हणजे गोल्डफिश. तर आज मी तुम्हाला गोल्डफिश बरोबर कोणकोणते मासे राहू शकतात याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर गोल्डफिशचे अनेक प्रकार आहेत. यामध्ये तुम्ही ऑरेंडो गोल्ड आहे, प्लेन गोल्ड आहे, त्याच्यानंतर ब्लॅक मोर आहे, व्हाईटमध्ये जे सिंपल गोल्ड आहे त्याच्यात व्हाईटमध्ये मासे आहेत, असे बरेच गोल्डफिशचे प्रकार आहेत. तर तुम्ही गोल्डफिश जर ठेवत असाल तर साधारण तुमच्या घरी एक दोन ते अडीच फुटापर्यंत फिश ॲक्वेरियम हा पाहिजेच. तर गोल्डफिश बरोबर कुठला मासा ठेवायचा? तर गोल्डफिश बरोबर मित्रांनो ब्लॅक मोर, इथे तुम्ही पाहू शकताय, हा एक गोल्डफिशचाच प्रकार आहे आणि हा काळ्या कलरचा मासा असतो आणि त्याचे डोळे जे असतात ते उंच असतात पुढे आलेले. तर त्याचं नाव आहे ब्लॅक मोर. आता हा माझा ऑरेंडो गोल्ड आहे, त्याच्याबरोबर मी ब्लॅक मोर हा मासा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की ते तुम्हाला सिंपल गोल्ड आहे, तो पण गोल्डफिशचाच एक प्रकार आहे. हा सिंपल गोल्ड आहे, तो पण मासा मी त्याच्यावर ठेवलेला आहे. सिंपल गोल्डमध्येच पुन्हा व्हाईट कलरचा आहे फिश. तर पाहू शकताय तुम्ही आता ते सगळे एकत्र आलेले आहेत आणि तो एक मासा मी ठेवलेला आहे. तर हे झाले गोल्डफिश. आता मी इथे तीन प्रकारचे माझे गोल्डफिश आहेत आणि गोल्डफिश बरोबर मी तुम्ही इथे पाहू शकताय की टेट्रा ग्लो, हे मासे आहेत. हे मासे तुम्ही बिनधास्त गोल्ड फिश बरोबर राहू शकताय राहू शकतात. त्याच्यानंतर टेट्रा ग्लो नंतर एक छोटेसे मासे आहेत, ते पण टेट्रा मध्येच याच प्रकारात मोडतात, ते पण मासे राहू शकतात. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये कलर पण अनेक असतात. आता मी ग्लो फिश ठेवलेले आहे, टेट्रा ग्लो. ह्याच्यामध्ये एक चार पाच प्रकारचे कलर असतात. त्याच्यात तुम्हाला येलोमध्ये येणार, ग्रीनमध्ये येणार आणि पिंक कलर एक आहे. हे पिंक कलरचे मासे आहेत, ते मी जे फिश एक्वेरियम डेकोरेट केलेले आहे त्याच्या मागे आहे. त्याच्यात ब्ल्यू कलर येतो, व्हाईटमध्ये पण येतात. त्याच्यानंतर दुसरे जे टेट्रा, हे एकदम छोटे मासे असतात, तर त्याच्यामध्ये पण एक तीन चार कलर येतात. तर आता मित्रांनो, जर तुम्ही दोन ते अडीच फूटाचा टँक जर ठेवत असाल तर मासे किती ठेवायचे हा पण त्याच्यात एक मोठा आपल्याला प्रश्न येतो. तर आता माझा हा ॲक्वेरियम आहे तो जवळजवळ मी अडीच फुटाचा बनवलेला आहे आणि तुम्हाला आता व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला पाहत असाल तुम्ही, तर ह्याच्यामध्ये एकोणीस मासे मी सोडलेले आहेत. टोटल क्वांटिटी एकोणीस आहे. तर यामध्ये मी ऑरेंडा गोल्ड दोन फिश सोडलेले आहेत. त्याच्यानंतर सिंपल गोल्डमध्ये गोल्ड कलरचे दोन आहेत आणि व्हाईट कलरचा एक आहे. त्याच्यानंतर इथे ब्लॅक मोर हे दोन मासे आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गोल्ड फिश बरोबर तुम्ही अजून ॲड करू शकता ते म्हणजे टेट्रा ग्लो, ते मी सहा मासे सोडलेले आहेत. आणि एकदम छोटे टेट्रा ते पण मी सहा मासे सोडलेले आहेत. असे मी टोटल एकोणीस मासे सोडलेले आहेत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या माशाबरोबर कुठला मासा राहू शकतो हे कॉम्बिनेशन आपल्याला माहीत पाहिजे. समजा तुम्ही गोल्ड फिश आणलात आणि तुम्हाला वाटलं की मला शार्क चांगला वाटतोय किंवा मॉली फिश असतात ते चांगले असतात, पण ते जर तुम्ही गोल्ड फिश बरोबर ॲड केले तर ते गोल्ड फिशना त्रास देतात किंवा त्यांना टोचतात किंवा चावतात. आता जर समजा तुम्ही गोल्ड फिश बरोबर मॉली फिश सोडला तर तो मॉली फिश काय असतो, छोटासा असतो पण भरपूर ॲक्टिव्ह असतो आणि तो गोल्डफिशच्या मागेच लागतो आणि त्यांचे जे पंख असतात, पर असतात किंवा शेपटे असतात त्यांना टोचतो आणि तोडतो. अशा प्रकारे तुम्ही जर गोल्डफिश ठेवत असाल तर गोल्डफिश बरोबर गोल्डमधलेच प्रकार ठेवा किंवा त्याच्याबरोबर टेट्रा ग्लो ॲड करा. तर हा आता सुंदर तुम्हाला इथे दिसतोय.
बघा, आणि पाणी पण किती स्वच्छ आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एवढीच माहिती देतो की कुठल्या माशाबरोबर कुठला मासा ठेवायचा. समजा तुम्ही गोल्डफिश व्यतिरिक्त जर शार्क या प्रकारचे जर मासे ठेवत असाल तर त्याच्यामध्ये पण अनेक प्रकार येतात. शार्कमध्ये पण तुम्ही व्हाईट शार्क आहे, ब्लॅक शार्क आहे, तर टायगरमध्ये असे बरेच प्रकारचे शार्क आहेत. तर शार्क मासा जर तुम्हाला ॲड करायचा झाला तर त्याच्यामध्ये तुम्ही शार्क या जातीचेच मासे ठेवा, कारण ते मासे कसे त्यांच्यासोबत व्यवस्थित राहू शकतात. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेलीच आहे कुठल्या माशाबरोबर कुठला मासा राहू शकतो. मी तुम्हाला अजून विस्तृत अशी माहिती देईन.